एवढंच नाही तर ही कारखानदारी चाकणला नेली, ही कारखानदारी नगरच्या रस्त्यावर नेली, ही कारखानदारी शिरवाला नेली आणि त्यामुळे हजारो लोकांना काम मिळाले. हे सगळं होऊ शकलं. एक विचार घेऊन पुढे चालले आणि तुम्ही लोकांनी त्याला साथ दिली, त्यामुळे हे घडू शकलं. मला आनंद आहे की चित्र बदलतं, पण त्यासाठी अनेकांनी आम्हाला साथ दिली. अनेक लोक आज हयात नाही, पण त्यांची नावं मला आठवतात. अण्णासाहेब मगर त्यांचं योगदान होतं. डॉक्टर घारे नावाचे पहिले नगराध्यक्ष त्यांचं योगदान होतं. विठोबा लांडे होते, नानासाहेब शितोळे होते, हिरामण बारणे होते. अनेकांची नावं घेतायची. या सगळ्या लोकांनी, मामासाहेब शिंपे असो, बाबासाहेब साठे असो, भिकूशेठ वाघुले असो, साधवा काटे असो, दिगंबरशेठ कारवळ असो, शंकरराव मोठा असो, असे अनेक कर्तृत्ववान लोक या भागामध्ये होते. शेती करणारे होते, उद्योग करणारे होते. हे सर्व पिंपरीचं चित्र बदलण्याच्यासाठी त्यांनी फार कष्ट केले आणि त्याचमुळं ही सगळी नगरी उभी राहू शकली. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही प्रगती थांबवायची नाही. नवीन नवीन जे आणता येईल ते इथं आणायचं, याच्या बाहेर सुद्धा जायचं आणि महाराष्ट्र उद्योगधंद्याचं अत्यंत महत्त्वाचं शहर कसं होईल, हा विभाग कसा येईल याच्याकडे आपलं लक्ष द्यायचं. आणि हे काम आपण केलं तर माझी खात्री आहे की देशामध्येच नव्हे तर देशाच्या बाहेर उद्योगाच्या क्षेत्रामध्ये हा सगळा परिसर एक नवीन दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची एकजूट आपण कायम ठेवू, काम करू, विचार करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या या विजयी संकल्प मेळाव्याला सन्माननीय पवार साहेबांनी ते संबोधित केलं आणि यानंतर कर्मयोगी तात्या सपकाळ या पुस्तकाचं प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतंय. एखाद्या सामान्य माणसानं लघु उद्योग संघटनेच्या माध्यमातून घेतलेली ही झेप या पुस्तकाच्या माध्यमातून या ठिकाणी बद्ध केलेली आहे आणि अशा कर्मयोगी तात्या सपकाळ या पुस्तकाचं प्रकाशन सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होतोय. ज्या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अशा रयत पिंपरी संकुल याचे मुख्याध्यापक डॉक्टर माधवजी सरोदे यांनी हे संपूर्ण मैदान या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, यासाठी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतोय. नव महाराष्ट्र महाविद्यालय आणि महात्मा फुले महाविद्यालय याचे सन्मान्य डॉक्टर माधवजी सरोदे यांचे आभार व्यक्त करताना सन्माननीय माधवजी सरोदे यांच्या वतीनंही सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन इथं सन्मान होतोय. आणि यानंतर या कार्यक्रमाच्या सभा संकेतानुसार शेवट आभार प्रदर्शनानं करण्यासाठी आमंत्रित करते पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष सन्माननीय महेशजी इंगवले यांना.
रामकृष्ण हरी. आजच्या या विजयी संकल्प मेळावा सन्मान पितृतुल्यांचा या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व पक्षातील ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सर्व भव्य असा जनसमुदाय, तरुण कार्यकर्ते, तमाम मायबाप जनतेचे पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी आपले सर्वांचे या ठिकाणी उपस्थितीबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो व धन्यवाद देतो.